तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुलगाव, बत्तीसशे क्विंटलची आवक आलेली आहे. प्रत आहे मध्यम स्टेपल. किमान दर आहेत सहा हजार सातशे, सर्वसाधारण सात हजार पन्नास आणि कमाल दर आहेत सात हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यावल बाजार समिती दोनशे चोवीस क्विंटलची आवक आलेली आहेत. किमान दर आहेत सहा हजार पाचशे सत्तर, सर्वसाधारण सहा हजार सहाशे चाळीस, कमाल दर आहेत सहा हजार सहाशे नव्वद रुपये. प्रत आहे मध्यम स्टेपल. अमरावती बाजार समिती चौसष्ट क्विंटलची आवक आलेली आहेत. किमान दर आहेत सात हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार तीनशे पंचवीस आणि कमाल दर आहेत सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मारेगाव बाजार समिती अकराशे ऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. प्रत आहे लोकल. किमान दर आहेत सात हजार सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण सात सहा हजार आठशे पन्नास आणि कमाल दर आहेत सहा हजार नऊशे पन्नास. उमरेड बाजार समिती नऊशे पंच्याहत्तर पंधरा क्विंटलची आवक आलेली आहे. प्रत आहे लोकल. किमान दर आहेत सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सात हजार वीस आणि कमाल दर सात हजार सत्तर रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती बाराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. प्रत आहे लोकल. किमान दर आहेत सात हजार तीनशे शहाण्णव, सर्वसाधारण सात हजार चारशे तेहतीस आणि कमाल दर आहेत सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती नऊशे सत्तावीस क्विंटलची आवक आलेली आहे. किमान दर आहेत सात हजार तीनशे एकतीस, सर्वसाधारण सात हजार तीनशे शहाण्णव, सर्वसाधारण आणि कमाल दर आहेत सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. घाटंजी बाजार समिती अकराशे क्विंटलची आवक आलेली आहे. किमान दर आहेत सहा हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार नऊशे आणि कमाल दर आहेत सहा हजार नऊशे ऐंशी रुपये. प्रत आहे एच एल एच फोर मध्यम स्टेपल. पारशिवनी बाजार समिती एकोणावीसशे एकोणऐंशी क्विंटलची आवक आली आहेत. किमान दर आहेत सात हजार, सर्वसाधारण सात हजार श सत्तर आणि कमाल दर आहेत सात हजार शंभर, एच फोर मध्यम स्टेपल. त्यानंतर सावनेर बाजार समिती छत्तीसशे क्विंटलची आवक आली आहेत. किमान दर आहेत सात हजार, सर्वसाधारण सात हजार आणि कमाल दर सुद्धा सात हजार. त्यानंतर समोरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, एक हजार तीस क्विंटलची आवक आलेली आहेत. प्रत आहे लांब स्टेपल. किमान दर आहेत सात हजार पन्नास, सर्वसाधारण सात हजार एकशे वीस आणि कमाल दर आहेत सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. असेच रोजचे कापसाचे, सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.